नमस्कार. ज्या दिवसाची महिला आतुरतेने वाट पाहत असतात तो वटपौर्णिमेचा सण अवघ्या काही दिवसावर येऊन ठेपलाय. यंदा हा सण 10 जूनला साजरा केला जाणार आहे. हा महिलांसाठी अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. हा सण सौभाग्यवती स्त्रियांकडून पतीच्या दीर्घ आयुष्यासाठी व्रत म्हणून साजरा केला जातो. या दिवशी वडाच्या झाडाची पूजा करून व्रत केले जातात. वटपौर्णिमेचे म्हणजे महिलांचा नटण्याचा, साज शृंगार करण्याचा दिवस. या सणासाठी महिलांची खरेदीसाठी लगबग सुरू झालेली आहे. अशातच कोणती साडी नेसायची, रंग कोणता निवडावा असे अनेक प्रश्न महिलांना पडतात. जर आज दृष्टिकोनातून साडीचा रंग निवडताना काही महत्त्वाच्या गोष्टीही आहेत की तुमच्या राशीनुसार वटपौर्णिमेच्या दिवशी साडीचा कोणता रंग शुभ राहील हे देखील सांगण्यात आलेले आहे. वटपौर्णिमेच्या दिवशी कोणत्या रंगाची साडी टाळावी? काळा रंग. हा रंग अपशकुनाचा मानला जातो. यामुळे व्रतपूजा आणि धार्मिक कार्यात टाळावा. गडद राखाडी किंवा निळसर काळसर रंग हे देखील निराशेचे किंवा शनी संबंधीचे रंग असल्यामुळे टाळावे. फिक्कट, मळकट किंवा अतिशय गडद फिक्कट रंग, जसे की अशुभ वाटणारे पांढऱ्या राखेसारखे टोन ही टाळावे. प्रत्येक राशीनुसार वटपौर्णिमेला कोणत्या रंगाची साडी नेसावी? मेष. मेष राशीच्या स्त्रियांनी वटपौर्णिमेला लाल किंवा केशरी रंगाची साडी नेसावी. हा रंग त्यांच्यासाठी ऊर्जा व शुभतेचे प्रतीक आहे. वृषभ. वृषभ राशीच्या स्त्रियांसाठी गुलाबी किंवा पांढऱ्या रंगाची साडी शुभ मानली जाते. हा रंग सौंदर्य आणि स्थिरतेचे प्रतीक आहे. मिथुन. मिथुन राशीच्या स्त्रियांनी हिरवा किंवा हलक्या पिवळ्या रंगाची साडी परिधान करावी, ज्यामुळे आनंद व उत्साहही वाढतो. कर्क. कर्क राशीच्या स्त्रियांनी पांढऱ्या किंवा चंदेरी सिल्वर रंगाची साडी परिधान करणे शुभ ठरते, कारण हा रंग शांती आणि सौम्यता दर्शवतो.
सिंह. सिंह राशीच्या स्त्रियांसाठी केशरी किंवा सोनेरी रंगाची साडी अत्यंत शुभ मानली जाते, कारण हा रंग तेज आणि प्रतिष्ठा दर्शवते. कन्या. कन्या राशीच्या स्त्रियांनी फिकट हिरवी किंवा क्रीम रंगाची साडी परिधान करावी, जी त्यांच्यातील सुसूत्रता आणि शुद्धता दर्शवते. तूळ. तूळ राशीच्या स्त्रियांनी निळा किंवा गुलाबी रंगाची साडी शोभा देईल. हे रंग संतुलन तसेच प्रेमाचे प्रतीक आहे. वृश्चिक. वृश्चिक राशीच्या स्त्रियांनी गडद लाल ची साडी घालावी. त्याच्या उत्कटता आणि दृढ इच्छाशक्तीही वाढते. धनु. धनु राशीच्या स्त्रियांसाठी पिवळा किंवा केशरी रंग अत्यंत शुभ आहे, कारण हा रंग आध्यात्मिक आणि ज्ञान दर्शवते. मकर. मकर राशीच्या स्त्रियांनी फिकट निळसर हिरवा रंग निवडावा, पण गडद राखाडी किंवा काळसर रंग टाळावा. कुंभ. कुंभ राशीच्या स्त्रियांसाठी निळा किंवा जांभळा रंग शुभ मानला जातो, ज्यामुळे आध्यात्मिकता आणि धैर्य वाढते. मीन. मीन राशीच्या स्त्रियांनी पांढरी, गुलाबी किंवा क्रीम रंगाची साडी परिधान करावे, कारण हे रंग भावुकता आणि शुभतेचे प्रतीक आहे. काही अतिरिक्त टिप: साडीवर वडाच्या झाडाचे किंवा पारंपरिक नक्षीकामाचे डिझाईन असेल तर शुभ मानले जाते. कुंकू, फूल, पारंपरिक दागिनेसोबत परिधान केल्यास सौभाग्यवर्धन होते. शुभ मुहूर्तावर व्रत करणे अत्यंत महत्त्वाचे असते. वटपौर्णिमा तिथी प्रारंभ 10 जूनला सकाळी 10:35 वाजता वटपौर्णिमेची तिथी सुरू होईल. वटपौर्णिमा तिथी समाप्ती 11 जून दुपारी 1:13 ही तिथी संपेल. वटपौर्णिमा शुभ मुहूर्त. पंचांगानुसार वटपौर्णिमेच्या व्रताच्या पूजेसाठी शुभ मुहूर्त सकाळी 11:55 वाजल्यापासून दुपारी 12:51 वाजेपर्यंत आहे. वटपौर्णिमेच्या दिवशी ब्रह्ममुहूर्तापासून पूजाविधीला सुरुवात करणे शुभ मानले जाते. पूजेसाठी सूर्योदयापासून ते दुपारपर्यंतचा वेळ उत्तम आहे. माझा व्हिडिओ आवडला असला तर लाईक व शेअर व कमेंट व सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.